कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
रस्त्यावरील खड्डे चुकवताना एसटी बस दगडाला धडकून अपघात झाला. या एसटीच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झालाय. हा अपघात पहाटे चार वाजता वैभववाडी शहरानजीक पर्यायी मार्गावर झाला. अपघातात सुदैवानं कोणालाही इजा झाली नाही, मात्र ठेकेदाराचा निष्काळजीपणा प्रवाशांच्या जीवावर बेतला असता. तळेरे गगनबावडा राष्ट्रीय महामार्गाच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. या मार्गावरील एडगाव इनामदारवाडी येथील पुलाचं बांधकाम सुरू असल्यानं येथील वाहतूक पर्यायी मार्गानं वळवण्यात आली आहे. वैभववाडी शहरातील तहसीलदार नाका ते सोनाळी गाव हद्दीपर्यंत सुमारे अर्धा किलोमीटर लांबीचा दगड मातीचा भराव टाकून पर्यायी मार्ग बनवण्यात आलाय. याच मार्गावरून सव्वीस मार्चला पहाटे चार वाजता धाराशिव पणजी एस टी बस वैभववाडीच्या दिशेने येत होती. दरम्यान शुक नदीवरील गणपती विसर्जन घाटाजवळ गाडी आली असता या ठिकाणी असलेल्या चिंचोळ्या रस्त्यावरील खड्डे चुकवताना एस टी बस थेट रस्त्याकडे असलेल्या दगड झाडाला जाऊन धडकली. या एसटीच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झालाय. सुदैवानं बसमधील प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. या अपघातानंतर या मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. एस टी बाजूला घेतल्यानंतर हा मार्ग वाहतुकीसाठी सुरळीत झाला. ज्या ठिकाणी अपघात झाला तो पर्यायी मार्ग ठेकेदारानं साधारण एक ते दीड महिन्यांपूर्वी बनवलाय. सध्या या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले. खड्डे बुजवण्याकडे संबंधित ठेकेदार आणि विभागानं दुर्लक्ष केलंय. त्यातून हा अपघात झाला असं बोललं जातं. या मार्गावरील खड्डे बुजवण्याच्या सूचना वाहतूक पोलिसांनी संबंधित ठेकेदाराला दिल्या होत्या. मात्र सर्वांकडे ठेकेदारानं दुर्लक्ष केलंय. त्याचा निष्काळजीपणा प्रवाशांच्या जीवावर बेतला असता. ठेकेदारानं या संपूर्ण मार्गावरील खड्डे तात्काळ बुजवावेत अशी मागणी वाहन चालकातून होते. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.